गडहिंग्लज नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगाने आज राष्ट्रवादी काँग्रेसमार्फत भव्य अशी जाहीर सभा घेण्यात आली. हर एक प्रभागातून मोठ्या संख्येने या सभेसाठी नागरिक उपस्थित होते. विविध जणांनी यावेळी आपली मनोगते व्यक्त केली. तर मंत्री मुश्रीफ यांनी गडहिंग्लज नगरीचा सर्वांगीण विकास हवा असेल तर फक्त राष्ट्रवादीला एक हाती सत्ता द्या, वचन देतो की शहराचा कायापालट करून दाखवेल, असे आपल्या मनोगतात म्हटले. आजच्या या सभेचा आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
सागवान झाडं तोडायला थोडी अडचण आहे. एकशे एकोणसत्तर झाडाच्या वर आपल्याला तोडता येत नाही, ती झाडं आम्हाला लावावी लागतात आणि मग तोडावी लागतात. एक अजून चार पाच महिन्याचा कालावधी जाईल. मी त्या ठिकाणी तुम्ही जर संधी मला दिली तर पन्नास कोटीचं स्टेडियम उभा केल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी वन डेच्या मॅचेस होतील आणि चांगले फुटबॉलचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे सामने होतील. असं नाईट लाईटचं सुद्धा ती क्रीडांगणावर व्यवस्था करून सुसज्ज क्रीडांगण करू. वडरगे रोडला ती बसण्याचं जे प्रेक्षकगृह होईल त्याचे आपण गाळे करू, त्यातून उत्पन्न म्हणून त्याचा मेंटेनन्स करू. म्हणून आज मला अभिमान आहे की रोज सकाळी शेकडो तरुण तिथं अनेक ज्येष्ठ नागरिक फिरायला जात आहेत, तर रस्त्यावर जाण्यात धोक्यात आहे त्या ज्येष्ठ नागरिकांना. आणि मला या काळात दहा पंधरा तरुणांचा सत्कार करण्याची संधी मिळाली का, तर ते म्हणाले की साहेब त्या ग्राउंडवर आम्हाला रनिंग करता आलं, आम्हाला व्यायाम करता आला, आमचं फिजिकल फिटनेस चांगला झाला, आमची पोलीसमध्ये भरती झाली, आमची एस एस बी भरती झाली. अशा मुलांचा सत्कार करण्याची संधी मला मिळाली. तुम्ही ते तुमच्या डोळ्यासमोर आहे. म्हणून ही कामं आपण केली. तुम्हाला माहिती असेल की या निधीमधून मेटाचा मार्ग, धबधबा मार्ग, त्यानंतर ते मेंढोल वसाहत कधी रस्ते झाले होते. आपले जे अनेक कॉलनी आहेत त्याचे रस्त्याचं काम झालं. मी काय शंभर टक्के काम झालं तर म्हणणार नाही, तर तुम्ही सत्ताच आम्हाला कधी दिली नाही. एकदा दिली होती, काट्यावर आठ काय नऊ झाले होते आणि त्या त्या नगराध्यक्षाचे उमेदवार राहिले बघा, तेच गेले गुरु तुझ्या नेत्यामुळं. <laughs> गेली. त्यामुळे आम्हाला पूर्णपणे बहुमत आम्हाला मिळालं नाही. पण मला एक संधी द्या. अनेक स्वप्न आहे आम्हाला की हे गडहिंग्लज शहर या राष्ट्राच्या नकाशावर मी आणल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास तुम्हाला देण्यात आला. काय मूलभूत प्रश्न आपले राहिलेले आहेत?
आपल्या शहरामध्ये आपल्याला आता अंडरग्राऊंड ड्रेनेज करण्याची व्यवस्था करण्याची गरज आहे. हे सगळं सांडपाणी शंभर वर्षाचा प्रश्न मिटेल, गटरी बंद होतील आणि हे आपल्याला एस टी पी प्लॅनद्वारे प्रोसेस करून पाणी नदी सोडावं लागेल. तुमच्या पाण्याचा खेड्यांना किती त्रास होते माहिती आहे तुम्हाला? अनेक नागरिक माझ्याकडे अडचणी घेऊन येत आहेत, म्हणून त्यांचा त्रास करायचा असेल तर पाणी ते प्रोसेस करून सोडलं पाहिजे. आपल्या गावात गरिबांना घर बांधायला जागा नाही. आपण या डीपी प्लॅनमध्ये राजीव खंडगावे, किरण कदम इथं उपस्थित आहेत, नरेंद्र भद्रापण इथं उपस्थित आहेत, सर्व आमचे गुंड्या पाटील आहे, यांना मुंबईला घेऊन गेलो. पाच एकर जमीन शासकीय कृषी विभागाची आपण आरक्षण टाकलं, आता तीन हजार घरं आपण गरिबांना बांधून देणार आहोत. म्हणून अनेक या वर्ष शहरामध्ये हे नागरिक राहत आहेत, यांना स्वतःचा हक्काचं छत नाही, यांना स्वतःचं हक्काचं घर नाही. म्हणून काय परिस्थिती झाली आज माहिती आहे लोकांची. अनेक घरामध्ये कुटुंब वाढली, दोन भाऊ होते, चार भाऊ झाले, चारचे आठ झाले, आठाचे सोळा झाले, त्यांची मुलं बाळं झाली, मुलं बाळं वयात आली, राहायचं कसं त्या घरात? तीनशे स्क्वेअर फीटापेक्षा जास्त जागा तर त्या कुटुंबाला राहायला जागा नाही. अनेक जण पडद्या लावून कापडाच्या जीवन जगतायत, आपलं दर्जा रक्षण करतायत. म्हणून आम्ही कागल शहरामध्ये तीन हजार घरं बांधली, तीनशे स्क्वेअर फुटाचं घर एका कुटुंबाला आपण देण्याचा प्रयत्न केला आणि राहिलेल्या सगळ्या भावांना आम्ही ती घरकुलं दिली. म्हणून घरकुल अशी दर्जेदार बांधली. तुम्ही कधीतरी या कागलला बघायला की की बंधूनो, कमोडचा सड्डा जर बांधून दिला तर मी सुद्धा राहायला जाईन, इतका चांगलं सुंदर घर त्या ठिकाणी आपण साकारली. तीन हजार रमाईची अनुदान किती दिलं? अकराशे रमाईचे अनुदान लाभार्थी या कागल शहरामध्ये आम्ही तयार केले. राज्यात सर्वात जास्त रमाईचं अनुदान या कागल शहरामध्ये मिळालं. बंधूनो, तो गौंडी असतो, शेंटरिंगवाला असतो, कष्ट करणारा माणूस असतो, स्वतःचे पैसे लावतो, स्वतःचा घाम रक्त लावतो आणि घर बांधल्यानंतर उद्घाटनाला गेल्यानंतर आमच्यासारख्या लोकप्रतिनिधीला मान ताठ होते. ती त्याची पत्नी बर्शन कट्ट्यावर जेवण करते, त्याची मुलं त्या डायनिंग टेबलवर नवरा आणि मुलं जेवतायत, टीव्ही बघत बसतायत, अभ्यास करतायत. फक्त घर होत नाही ते, सिमेंट आणि वाळूचं घर नाही होत, तर तिथं पवित्रता येते, तिथं सुरक्षितता येते आणि मुलं चांगली वळणाला लागतात आणि स्वतः अभिमानानं माझं एक घर आहे म्हणून सांगायला आमचा लाभार्थी तयार होतो. म्हणून हे स्वप्न आपल्याला पुरं करायचं आहे. येणाऱ्या काळामध्ये तीन हजार लोकांना आपण हे घरकुलं देण्याशिवाय राहणार नाही. आपण अनेक वैशिष्ट्यपूर्ण कामं करणार आहोत. गडहिंग्लज शहरामध्ये काय काम आहे म्हणून आज कागलमध्ये आपण असं पर्यटन क्षेत्र केलेलं आहे. बारा महिने धबधबा कुठं आहे का देशात? बारा महिने धबधबा. तुम्ही जाऊन बघून या, मी तुम्हाला एसट्या देतो.
तिथं म्युझिक, तिथं दुबईच्या धर्तीवर सगळं म्युझिक हे आहे, बोटिंग आहे, हाऊस बोट आहे, बंधून पार्ट्या करण्यासाठी बोट आहे, अनेक तिथं व्यवस्था आम्ही केलेली आहे. खरंच एकदा जाऊन या बंधूंनो, हजारो लोक तिथं बघायला येतात, हजारो. नगरपालिकेने विकसित केलेल्या एक पर्यटन केंद्रामध्ये राज्याचे हजारो लोक जर येत असतील तर या गडहिंग्लज शहरामध्ये काय होईल? कधी संधी तर देऊन बघा. अनेक वेळा फसत गेला, गोड बोलण्यावर फसत गेला, मासूम चेहऱ्याकडे बघून फसत गेला, कधी भीती आल्यामुळं भीती भ्याला. तसं करू नका बंधू, एक संधी द्या. मी अनेक वेळा तुम्हाला सांगितलं की या शहराचा कायापालट मला करायचा आहे. मी तुम्हाला एकच सांगेन, जी एक गोष्टी आता मी सांगितलेली आहे त्यापासून मी कधी बाजूला जाणार नाही. ही संधी जर आपण दिली, नगराध्यक्षांनी सगळे नगरसेवक देऊन तर बघा एकदा, हे गडहिंग्लज शहर कुठे कुठे मी पोहोचवल्याशिवाय आम्ही पोहोचवल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास देण्यासाठी ही सभा आपण घेतलेली आहे. बंधूंनो, हे नगरपालिका आमचे नगरसेवक नगराध्यक्ष हे तर विकास करतीलच, परंतु त्याबरोबर आम्ही वसा घेतलेला आहे गरीब सामान्य माणसाच्या जीवनात बदल घडवायचा, तरुण मुलांना हाताला काम लावायचा. म्हणून हे वन प्रत वन प्रत आम्ही पत्करलेला आहे. आमची समाजसेवा ही आमचं ऐंशी टक्के राजकारण आहे. बंधूंनो, आपल्याला माहिती नसेल, ज्याचा उल्लेख मी अनेक ठिकाणी केला, या सगळ्या गरिबांच्या योजना या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आमच्या कार्यकर्त्यांनी राबवलेल्या आहेत. कधी होतं हे संजय गांधी निराधार योजना या शहरामध्ये? कधी होतं मोफत तांदूळ आणि गहू देण्याची योजना? कुठं होती ती बांधकाम कामगाराची योजना? कुठं होतं मोफत ऑपरेशन आणि कुठं होते मोफत उपचार? म्हणून हे सगळ्या योजना तुम्ही मला संधी दिली आमदार होण्याची, मला मंत्री होण्याची संधी मला मिळाली आणि गेल्या अठरा वीस वर्षात ज्या ज्या संध्या मला मिळाल्या त्या सामान्य माणसाला मी कधी नजरेआड केलं नाही, गरीबाला कधी नजरेआड केलं नाही. मला मिळालं विशेष सहाय्य खातं, संजय गांधी निराधार योजनेचं खातं होतं. म्हणून विधवा भगिनी मेल्याबरोबर, नवरा मेल्याबरोबर त्याचा सर्टिफिकेट आणलं तर पेन्शन देणारा कायदा राज्यामध्ये मी आणलेला होता. म्हणून परित्यक्त्या भगिनी पहिल्या योजनेमध्ये सोडचिठ्ठी कोर्टात आणायची होती, तुम्ही कायदा बदलला. कुठल्याही गावातल्या प्रमुख माणसांनी लिहून दिलं की अमुक अमुक भगिनी परित्यक्त्या नवऱ्याने सोडलेली आहे, तिला पेन्शन देणारा कायदा या राज्यामध्ये आला. पासष्ट वर्षाचे आई वडील ज्यांना मुलं बघत नाही, सुना पोटाला घालत नाही, औषधाला पैसे मिळत नाही, काय करायचं बिचाऱ्यांनी? महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य आहे पासष्ट वर्षाच्या आईला आणि पासष्ट वर्षाच्या वरच्या वडिलाला एकत्रित पेन्शन देणारी योजना या देशात राज्यामध्ये मी आणली. त्याचं नाव श्रावणबाळ ठेवलं आणि राज्यावर माझं नाव श्रावणबाळ पडलं. बंधूंनो, विधी न्याय खाते जबाबदारी आली. बंधूंनो, त्यात पब्लिक हेल्थ ॲक्ट खाली नोंदणी झालेल्या दवाखान्याने नव्वद टक्के पैसे घ्यायचे, दहा टक्के मोफत उपचार करायचा कायदा होता. त्यांना शेकडो कोटीच्या सवलती दिल्या होत्या.
हे उद्योगपती, हे मोठ्या डॉक्टरचे दवाखाने होते, एकही दवाखाना या गरिबांच्यावर उपचार करत होता. काय अपेक्षा सरकारने केली होती की एवढ्या सवलती देऊन तुम्ही एवढे लोक गरिबांच्यावर उपचार करा. एखाद्या गरिबाच्या घरात हृदयविकार आला आणि त्याला ऑपरेशन करायची पाळी आली, मेंदू, मणका, कॅन्सर, किडनी, लिव्हर, ब्रेन, लाखो रुपये करावे लागतात. हे गरीब माणसं आणणार कुठनं? घरं दारं सोनं नाणं विकून सुद्धा एवढ्या पैसे जुनी होत नाही. अनेक वेळा आपण बघितलं, माणूस मेला तर डॉक्टरनं बिल भरलं नाही, प्रेत सोडलं नाही. म्हणून मी कायदा आणला. या शेकडो कोटीच्या सवलती घेऊन दवाखाने आपल्या सवलती घेत आहेत आणि एकाही गरिबाला उपचार करत नाहीत, त्याला सहा महिन्याची सक्त शिक्षा आणि पन्नास रुपये दंड करणारा कायदा राज्यामध्ये मी आणला. आणि गेल्या अठरा वर्षामध्ये लाखो लोकांचे ऑपरेशन मोफत व्हायला लागले. काळभैरवाच्या कृपेनं तुम्हाला कोणाला रोग होऊ नये मी अशी प्रार्थना करेन, झालं तर घाबरू नका, माझ्याकडे या, मी तुम्हाला मुंबईला घेऊन जाईल. मोठ्यातल्या मोठ्या मुंबईच्या दवाखान्यामध्ये मी तुम्हाला मोफत ऑपरेशन करून तुम्हाला सुखरूप गावात आणून सोडण्याची जबाबदारी हसन मुश्रीफ या तुमच्या मुलांना आणि भावांना उचललेली आहे. बंधू, यासाठी मी मुंबईमध्ये राहण्याची व्यवस्था केलेली आहे. दररोज चौदा पंधरा लोक मी फाउंडेशनच्या पगारावर मी ठेवलेले आहेत आणि बंधू या सगळ्यांची सेवा मी प्रामाणिकपणाने करतो. आता युती शासनाने चांगला निर्णय घेतला की दीड लाख रुपयाची महात्मा फुले जीवनदान योजना आता पाच लाख रुपयाची केलेली आहे. आयुष्यमान भारत पाच लाखाची आहे. गडहिंग्लजमध्ये, कोल्हापूरमध्ये सगळ्या दवाखान्यामध्ये याची अंमलबजावणी होते. आता हृदयविकार आणि छोट्या मोठ्या आजारासाठी आता मुंबईला येण्याची आवश्यकता नाही, या ठिकाणीच आम्ही उपचाराची अंमलबजावणी करून देतोय. म्हणजे वैद्यकीय क्षेत्रात एक अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न आपण केला. म्हणजे कामगार खातं माझ्याकडे आलं. कामगार खात्यामध्ये अनेक चांगले निर्णय मी घेतले, परंतु बांधकाम कामगार मंडळ स्थापन करण्याचं भाग्य मला लाभलं. बंधूंनो, देशा राज्याच्या तिजोरीला एक पैशाला मी हात लावला नाही. दहा लाखापेक्षा जास्त असलेल्या खाजगी आणि सरकारी बांधकामाला, म्हणजे घरं असतील, बंगले असतील, रस्ते असतील, कालवे, धरणं, मेट्रो ट्रेन याला एक टक्का सेस या कंत्राटदाराला बसण्याची सक्ती मी कायद्यानं केली. आणि या खात्याचा मंत्री होतो त्याला सहा हजार कोटी रुपये जमलेले होते, आता चौदा हजार कोटी रुपये जमलेले आहेत. हे सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे नॅशनल बँकेत ठेवायचं असल्यामुळे सहा सात टक्के व्याज मिळते. कामं प्रचंड चालू असल्यामुळं दोन तीनशे कोटी पुन्हा महिन्याला शेष गोळा होतो. आणि बंधूंनो, या मोठ्या रकमेमधून या बांधकाम कामगारांच्या जीवनाचं कोट कल्याण करणाऱ्या योजना आपण आणल्या. एकवीस कामगारांचा समावेश केला. गवंडी, सेंट्रिंगवाला, काच बसवणारा, फरशी बसवणारा, लादी बसवणारा, वाळू काढणारा, कुंभार कोल करणारा, दगड फोडणारा, बडर, रोजगार हमीवर काम करणारा, धरणावर काम करणारा, कालव्यावर काम करणारा, या सगळ्यांचा समावेश केला. ऑनलाईन योजना केली. नोंदीत झाल्याबरोबर आपण दोन पेट्या दिल्या होत्या. तुम्हाला गडीला अनेक लोकांना मिळाल्या असतील त्या.
त्यानंतर आपण लग्नाला एका लग्नाला एकवीस हजार रुपये मंडळ ऑनलाईन देते. गरोदर असेल पत्नी त्याची तर नैसर्गिक बाळंतपणासाठी पंधरा हजार ऑनलाईन आपण देतो. सिझरियनसाठी एकवीस हजार हे मंडळ देते. मुलं झाली तर पहिली ते सातवीला अडीच हजार मुला मुलीला, आठवी ते दहावीला पाच हजार मुला मुलीला, अकरावी ते बारावीला पंधरा हजार मुला मुलीला, कॉलेजला वीस हजार मुला मुलीला आणि एमबीबीएसला ऍडमिशन घेतले की एक लाख साठ हजार मुला मुलीला आणि कुठल्याही डिप्लोमाला ऍडमिशन घेतले की साठ हजार मुला मुलीला आपण शिष्यवृत्ती देतो. या विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी आमचे अमर मांगले आणि सगळ्या गुंडू पाटील, किरण कदम, आमचे सगळ्याच प्रमुख कार्यकर्त्यांनी ही योजना प्रभावीपणाने राबवली आणि मी सहज चौकशी केली किती शिष्यवृत्ती जमा झाली माझ्या कागल विधानसभा मतदारसंघात एकोणनव्वद कोटी रुपयाची शिष्यवृत्ती आमची जमा झालेली होती. बंधू भगिनींनो, कामावरून अपघाती मृत्यू झाला तर पाच लाख रुपये त्याच्या वारसाला, नैसर्गिकरित्या कशाने मृत्यू झाला, मग हार्ट होईल, कॅन्सर होईल, कशाने दोन लाख रुपये त्याच्या वारसाला, दोन्हीमुळे मृत्यू झाला त्याच्या विधवा पत्नीला दोन हजार रुपये महिन्याला, पाच वर्ष पेन्शन हे मंडळ देते. एका लग्नाला मुलीच्या एकावन्न हजार रुपये देते. शहरात घर बांधायला अडीच लाख, ग्रामीण भागामध्ये दोन लाख, हे सगळं देते. मग माझ्या मनामध्ये आलं की हे बांधकाम कामगार दुपारी ताजं जेवत नाही, शिळं अन्न खातात, त्यांना ताजं अन्न द्यावं म्हणून मध्यान्ह भोजनाची योजना मी आणली. कॉन्ट्रॅक्टरनं सेंट्रल किचनमध्ये शिजवायचं आणि ते नेऊन साईटवर वाढायचं, ते होतं शाकाहारी. आमचे कामगार बहुतांशी खटकुट खाणारे, ते जेवण असंच राहायला लागलं, आंबायला लागलं, कॉन्ट्रॅक्टर तेच वाढायला लागलं आणि त्यामुळं आमची बदनामी व्हायला लागली. आम्ही बंद केलं आणि आम्ही सुरू केलं तीस प्युअर स्टेनलेस स्टीलच्या भांड्याचे सेट लग्नाला मोफत देतात. तसं कितीतरी लोकांना भांड्याचे सेट मिळाले, दोन दोन तीन तीन. आपण कशातही हातचं राखून ठेवलं नाही. गरीबाला द्यायचं तर जप्पड फाडके. आणि म्हणून या वैद्यकीय शिक्षण खात्याची जबाबदारी माझ्या आली. आपलं शंभर कॉटचं हॉस्पिटल दोनशे कॉटचं मी केलं. करोनाचा काळाचा फायदा घेतला आणि शंभर कॉट फील्ड हॉस्पिटलमध्ये तर बांधले. तिथं आपण एक्सरे आणि सिटी स्कॅन आपण मोफत सुरू केला, आयसीयूची व्यवस्था केली. म्हणून याच्यापेक्षा जास्त काम मला करायचं आहे. कोल्हापूरचं सीपीआर आणि शेंडा पार्क कधी जाऊन या. मी आज सगळं सांगून तुम्हाला वेळ घेणार नाही. म्हणून ते जुनं हॉस्पिटल आता काय झालंय बघा. त्या शेंडा पार्कमध्ये कशी व्यवस्था, नवीन अकराशे बेडचं हॉस्पिटल कसं सुरू केले बघा. एखादा मंत्री तळमळीनं प्रामाणिकपणानं तुम्ही संधी दिल्यानंतर काय काम करू शकतो हे बंधू तुम्हाला ते दिसून येईल. म्हणून जी जी संधी मला मिळाली त्यात अतिशय चांगलं काम करण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे आणि आमचे कार्यकर्ते सुद्धा या सगळ्या योजना घराघरात राबवण्यासाठी आता सज्ज झालेला आहे. म्हणजे नगरसेवक फक्त नगरसेवक होऊन रस्ता आणि गटर करणार नाही. रस्ता आणि गटर केली की पाच वर्षांनी ते उकडणार, पुन्हा काम करायला लागणार. परंतु हे गरिबाचं जे काम आहे, त्याचं जीवनमध्ये उभा करण्याचं जे काम आहे, मुलांना नोकऱ्या लावायचं जे काम आहे ते फार महत्वपूर्ण आहे. म्हणून आमचे नगरसेवक नुसते नगरसेवक राहणार नाही तर तुमचे ते सेवक राहतील. तुम्हाला कळ आली, ठेच लागली की त्यांना कळ येईल. तुमचं सुख आणि तुमचं दुःख हे आमच्या नगरसेवकांचं सुख आणि दुःख असेल.
म्हणून ह्यासाठी राजकारण, राजकारण समाजकारण करायचं कशासाठी? आपल्या ज्या जनतेनं आपल्याला भरोसा ठेवला त्यांचं कल्याण करण्यासाठी. विकासाची कामं तर होतच राहतील, ती तर जबाबदारीच आहे. आणि म्हणून हे गड गडहिंग्लज शहर सर्वांग सुंदर करण्यासाठी, तुमच्या जीवनात बदल करण्यासाठी, तुमच्या मुलांच्या हाताला काम लावण्यासाठी एक संधी आम्हाला द्या. हे गडहिंग्लज शहराचा तर कायापालट आम्ही करूच, पण तो स्वर्ग केल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास मी या निमित्ताने देतो. पण अजून कागलची आमची जाहीर सभा शेवट माझी व्हायची आहे. आज सकाळी आजरा, चंदगड, मुरगुड, गडहिंग्लज आणि कागल सकाळी आता एवढ्या सभा होणार आहेत. उद्या प्रचार बंद होणार होता, पण उद्या प्रचार सुरू राहिलेला आहे आणि उद्या मी जयसिंगपूर, कुरुंदवाड आणि शिरोडा जाणार आहे. पाठ आहे तर त्याच्यात उद्या कुठे आहे? तर मी उमेदवारांची ओळख करून देतो. आता तुम्हाला आहेत सगळ्यांना, कारण आता अनेक दिवस तुमच्याबरोबर ते आलेले आहेत. आता दोन दिवस राहिले, परवा दिवशी आहे. आता रात्र वैर्याची आहे, जागा लावा. आता गुलाबराव पाटील जे म्हणाले तसे मी म्हणणार नाही, खाट घालून झोपा काय काय म्हणाले ते मी काय ते म्हणणार नाही. परंतु आपल्या शहरामध्ये भावनिक होऊ नका, फसू नका चेहऱ्याकडे बघून. संधी अनेक वर्ष तुम्ही दिलेली आहे, शहराचं वाटोळ झालेलं आहे. आता आपण संधी द्या. ज्यांनी वीस वर्ष काम चांगलं केलेलं आहे त्या हसन मुश्रीफच्या नेतृत्वाखाली पहिला आणि नगराची मागे अस्सल कशी सोनं निघालं आमचं. मला आता कोणतं मगाशी विचारत होता, ह्यो हिरा कुठं शोधून काढला? म्हटलं हिरा म्हटलं महाराज बसवेश्वर महाराजांनी पाठवला आमच्याकडे. इतका उत्कृष्ट आपला एखादा म्हणजे राजकारणामध्ये राहून सुद्धा असा माणूस आपल्या आध्यात्मिक येऊ शकतो आणि आपलं प्रेम मिळवू शकतो हे यावर दिसून येईल. मी त्या उमेदवार टीका करणार नाही. मी निर्व्यसनी म्हटलं माझ्यावर टीका होती सारखी, अंडरलाईन म्हणते ते, मला मी टीका करणार नाही. आमचा उमेदवार कसा चांगला आहे हा सांगण्याचा माझा प्रयत्न आहे. मला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार महेश तुर्बतमठ आपल्या समोर, त्यांनी काय नतमस्तकच झालेले आहेत मगाशी. नंतर प्रभाग एक मीनाक्षी दीपक कुराडे वहिनी, वर नमस्कार करा. किरण धोंडीराम कदम हे तर आमचे भीष्माचार्य आहेत. संतोष प्रभाग दोन संतोष अण्णासाहेब चिकोडे, अरुणा विकास कोलते. प्रभाग क्रमांक तीन सुजाता संतोष मांगले यांची निवडणूक उद्याची थांबलेली आहे.
आता काय झालंय, चंद्रकांत सावंत साहेब भाजपचे सरचिटणीस, तर सध्या ते आता आमचा प्रचार करतायत. ते गेले होते कोर्टात, त्यांनी अपील केलं होतं आणि अपील फेटाळल्यानंतर तीन दिवस उमेदवारी अर्ज परत घेण्यासाठी मुदत द्यायला पाहिजे होती, ती न दिल्यामुळं चंद्रकांत सावंतांनी अर्ज परत घेतला. परंतु सगळ्या उमेदवारी समजा आता उद्या आमचे एक सगळे जे सगळे आले लग्नात निवडून आला तर जर ते कदाचित ते उलटे राहिलेले त्या परत सुद्धा घेतले बिनविरोध होईल आमची. बहुतेक हे बहुतेक यांच्या नशिबात असावं बिनविरोध व्हायचं, म्हणून निवडणूक थांबलेली आहे. म्हणजे उद्या आपल्याला त्या प्रभागामध्ये अमर मारुती मांगले मला वाटतं उद्या अमर या प्रभागामध्ये अमर मांगलेचं हे घड्याळ आणि महेश चोपडपाडे हे घड्याळ दोनच चिन्ह मारायचे आहेत आणि तिसरं चिन्ह नंतर बिनविरोध झालं तर नाही. सुरेखा प्रभाग क्रमांक चार सुरेखा अनिल गायकवाड, रश्मिला शामराव देसाई, प्रभाग पाच स्नेहा संजय पाटील, प्राध्यापक विरुद्ध प्राध्यापक, राहुल सुभाष शिरकोळे, प्रभाग सहा बसवराज शिवाजी खनगावे, हा धन्यवाद, प्रणाली प्रवीण देसाई देवाडे, सौभाग्यवती रुपाली उदय परीट प्रभाग क्रमांक सात, श्री नरेंद्र जगदेव भद्रापुरे, हे गडी भारीच आहे. प्रभाग क्रमांक आठ महेश रमेश सलवादे, मूर्ती लहान कीर्ती महान, सौभाग्यवती शबनम अल्ताफ सय्यद. एखादी अल्पसंख्याक स्त्री सुद्धा मराठी किती शुद्ध बोलू शकते हे शबनम ताईने आपल्यासमोर दाखवलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा जय जयकार करत त्यांनी भाषण केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक आभार. प्रभाग क्रमांक नऊ रामगोंडा उर्फ गुंडू अप्पासाहेब पाटील. आता यांची काय भानगड झाली, यांनी काल सभा मोठी घेतली होती, त्यामुळे ह्या सभेला कुठे यायचं म्हणून थांबले होते. मी बोलल्यावर तब्येतीला आले, त्यांना मी आभारी आहे. दर्शना चंद्रकांत कुंभार, प्रभाग दहा विठ्ठल निंगाप्पा भमानगोड, हे सुद्धा भारतीय जनता पक्षात होते. त्यांनी राष्ट्रवादीच्या पक्षामध्ये प्रवेश करून तिकीट घेतलं. मी त्यांचा मनपूर्वक आभारी आहे, त्यांचा आणि गायकवाड बहिणींचा. आरती अण्णासाहेब देवगोंडा, काल प्रभागात मी गेलो होतो. उदय मनोहर परीट डबल लॉटरी लागलेली आहे. आणि स्वाती नागेश चौगुले प्रभाग अकरा यांचं मात्र सिलेंडर गॅस सिलेंडर चिन्ह आहे. येणाऱ्या या परवा दिवशी कुठल्याही अफवेवर विश्वास ठेवू नका. काही द्या, दिलं तरी घ्या, तर घड्याळाच्या चिन्हासमोरचंच बटन दाबा आणि आम्हाला सेवा करण्याची संधी द्या, एवढी विनंती करतो. आणि मोठ्या संख्येनं आपण उपस्थित झालात. सगळ्या प्रभागातील कॉर्नर सभेला सुद्धा प्रचंड प्रतिसाद दिलात. मला वाटते आता या निवडणुकीमध्ये तीन तारखेला गुलाल उधळायचं थोडं शिल्लक राहिलेला आहे. मनपूर्वक सगळ्यांचे आभार मानतो, आपली रजा घेतो. जय जय महाराष्ट्र.